नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार, कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सध्या देशांतर्गत कापूस बाजारात दरामध्ये मोठी चढउतार आणि राज्यानुसार दरामध्ये लक्षणीय तफावत दिसून येत आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि हरियाणा या प्रमुख कापूस उत्पादक राज्यामध्ये 6,000 ते 6,800 रुपयांच्या दरम्यान फिरत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. मित्रांनो, कापूस बाजारात कोणत्या बाजारपेठेत सर्वाधिक दर मिळाला तसेच राज्यानुसार दरांची स्थिती कशी आहे याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. देशातील कापूस बाजारात आज 8,000 रुपयापर्यंत अधिक दर मिळत आहे. दुसरीकडे किमान दराची पातळी चिंताजनक आहे. तर सर्वांकी उच्चांक दर राहिलेला आहे तो धानोरा म्हणजे गुजरातमध्ये 8,105 रुपये. तर इतर उच्चांकी दर राहिलेला आहे खरगोन मध्य प्रदेशमध्ये 7,910 रुपये. तर तळोजामध्ये राहिलेला आहे 7,900. सर्वसाधारण किमान दर राहिलेला आहे धामोदामध्ये मध्य प्रदेशमध्ये 2,900 रुपये. तर प्रमुख राज्यांची सर्वसाधारण दराची स्थिती कशी ते बघूया. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा या प्रमुख राज्यामध्ये सर्वसाधारण दराची स्थिती केल्यास दर 6,000 ते 7,500 किंवा 8,500 रुपयांच्या प्रति क्विंटलच्या दरम्यान फिरत आहे. तर महाराष्ट्रामध्ये दर तुलनेने स्थिर आहे. तर सावनेर बाजारपेठेमध्ये 6,300वर स्थिर आहे दर. तर हरियाणा, पंजाबमध्ये उच्च काही बाजारपेठेमध्ये 7,000पेक्षा अधिक सर्वसाधारण दर मिळत आहे, म्हणजे 8,500 रुपयापर्यंत दर मिळत आहे. तर मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये बघायला गेलो तर संमिश्र मिश्र स्थिती आहे. काही ठिकाणी 8,000 रुपयाहून अधिक दर मिळत आहे धानोरा, खरगोन, तर काही ठिकाणी अत्यंत कमी आहे म्हणजे दामोद या ठिकाणी. तर महाराष्ट्रातील कापूस दरांचे उदाहरण आपण बघूया. तर सावनेर या ठिकाणी 6,300 सर्वसाधारण कमीत कमी, जास्तीत जास्त 6,300 आणि सर्वसाधारण दर आलेले आहे 6,500 रुपये. तर शेतकऱ्यांनी काय करावे यानंतर, कापूस कसा विकावे आपण ते बघूया आता. दरामध्ये ही मोठी तफावत कापूस बाजारातील अस्थिरता आणि प्रादेशिक मागणी पुरवठ्यातील फरक स्पष्टपणे दिसतो. शेतकऱ्यांनी पुढील बाबी लक्षात घेणे आवश्यक आहे. तर काय आहे ते बाबी? तर पहिली आहे हमीभाव आणि बाजारभाव. सध्याचे बाजारभाव नवीन घोषित केलेल्या हमीभावापेक्षा म्हणजे 1,000 ते 1,500 रुपयापर्यंत कमी असल्याची चर्चा आहे. दुसरं आहे कापूस विक्रीचे निर्णय. बाजारपेठेतील मागणी पुरवठा आणि स्थानिक दरांचा अभ्यास करूनच कापूस विक्रीचा निर्णय घ्यावा. तर तिसरं आहे कारण सरकारी हस्तक्षेप. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे कापसाच्या उपलब्धतेची चिंता सरकारलाही आहे. त्यामुळे भविष्यात सरकारी हस्तक्षेप झाल्याचा दरामध्ये दर दिसून येत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.